Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी पंचगंगा नदी पाणी पातळी स्थिर, पूरग्रस्त भागातील नागरिकांचे स्थलांतर सुरूच. पावसाने उघडीप दिली असली तरी पूरग्रस्त भागातील नागरिकांचे स्थलांतर अद्याप सुरूच आहे. रविवारी दिवसभरात सुमारे 51 कुटुंबातील 229 नागरिकांचे पूरग्रस्त छावणीत तसेच 28 जनावरांचे चारा छावणीत स्थलांतर करण्यात आले. पावसाने गेल्या 2 ते 3 दिवसांपासून उसंत घेतली असून धरणातूनही सोडण्यात येणारे पाणी बंद झाले असले तरी शहरात पूरस्थिती कायम आहे. रविवारी सकाळी 9:30 वाजता पंचगंगा धोका पातळीच्या वर म्हणजेच 72 फुटांवर होती. सायंकाळी 6 वाजता त्यामध्ये 3 इंचाने वाढ झाली होती. यामुळे मुजावरपट्टी, तोडकरमळा, ढोले पानंद तसेच बौद्ध विहार परिसरात पुराचे पाणी वाढत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अनेक नागरिकांनी रात्रीमध्ये स्थलांतर केले आहे. दरम्यान पाणी पातळीत काही प्रमाणात वाढ झाल्याने तोडकरमळा, ढोलेपानंद भागातील नागरिकांना प्रशासनाने स्थलांतराच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे अनेक नागरिक स्थलांतर होताना दिसत आहेत. आज सोमवार सकाळी 8 वाजता पाणी पातळी 72.7 फुटांवर पोहोचली होती. तर महानगरपालिका प्रशासनाने पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांचे स्थलांतर पूरग्रस्त छावणीमध्ये केले आहे. तर रविवारी उपायुक्त स्मृती पाटील यांनी आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्या समवेत सर्व पूरग्रस्त छावणीमध्ये भेट देऊन तेथील नागरिकांशी संवाद साधत सदर ठिकाणी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना पूरग्रस्त नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.